जय महाराष्ट्र मित्रांनो. अखेर ज्याची भीती होती त्याच प्रकारे घडामोडी घडू लागल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी जाता जाता महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रकरणावर नेमकं काय सांगितलं आणि नेमकं काय तर उद्धव ठाकरेंना कसा मिळाला दिलासा. मित्रांनो, त्यानंतरच महत्त्वाची बातमी म्हणजे 16 आमदार अपात्रता प्रकरणी सगळ्यात मोठा दिलासा, ठाकरेंना दिलासा तर शिंदे गटाच्या अडचणीत झालेली लाखपटीने वाढ. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील खळबळ उडून देणारी या घडीची आताची सगळ्यात मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये आमदार अपात्रता प्रकरणी आणि पक्षाच्या निवडणुकीच्या बंदीविषयीची महत्त्वाची अपडेट. निवडणुकीस बंदी, किती वर्षापर्यंत बंदी, तर कोणाकोणावर ही बंदी येणार याचा घेतलेला हा मोठा आढावा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया, राज्याचं राजकारण कसं बदलतंय. आणि आपण जर शिवसेनेत असाल तर खाली तुमच्या जिल्ह्याचं नाव, स्वतःचं नाव लिहायला विसरू नका. बघूया आता आपली ही बातमी. भाजपने आमच्या सगळ्यांचे कंबरडे मोडले आहे. भाजप आम्हाला गुलाम करू पाहते आहे. भाजपने आमचं जिणं हराम केलंय. अशा प्रकारची वक्तव्य सध्या शिंदे गटाच्या आमदारांकडून, मंत्र्यांकडून समोरासमोर येऊ लागली आहेत मित्रांनो. आणि या सगळ्या घडामोडींच्या अगोदर महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं शिवसेनेच्या बाबतीत. ज्या शिवसेना प्रमुखांनी ही शिवसेना उभी केली ती शिवसेना पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातामध्ये यावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्र प्रार्थना करत आहे. संपूर्ण भारतातील शिवसैनिकच प्रार्थना करत आहेत. संपूर्ण शिवसैनिकांना आता वाटतंय की आता हा विजय उद्धव ठाकरे यांचा राहील. शिंदे सेनेला मात्र इथे पराभवाचे संकेत मिळत आहेत. आणि त्यातून नेमकी काय बातमी समोर आली आहे 16 आमदारांच्या अपात्रता प्रकरणी, मित्रांनो, ती आता आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राचं राजकारण आपण पाहिले की कोण कोणत्या पक्षात कधी जाईल हे आता कोणीच सांगू शकत नाही. कोणी आता कोणाची राहिले नाही, कोणी निष्ठावंत राहिले नाही. आपल्या नेत्याशी बेईमानी करण्यामध्ये सगळ्याच नेत्यांना स्वारस्य असल्याचं महाराष्ट्राच्या या सध्याच्या राजकारणावरून आपणाला तरी जाणवू लागलंय. मित्रांनो, महाराष्ट्राचं हे राजकारण आता खूप मोठ्या गलिच्छ स्वरूपाचं झालंय आणि हाती याचा पूर्ण चिखल करून ठेवला आहे तो रस्ता सत्ताधारी पक्षाने. आणि आता या पक्षालाच कोर्टातून खूप मोठी चपराक बसली. मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कसा होतो दणदणीत विजय ते आता आपण पाहूया. सुरुवातीला मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिवसेना या प्रकरणावर, शिवसेनेच्या पक्षचिन्ह प्रकरणावरती आणि आमदार अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या 2 वर्षापासून ठाकरेंची लढाई चालू आहे. ठाकरेंचा विश्वास, ठाकरेंना वाटणारा अभय आणि ठाकरेंना शिवसेना प्रमुखांच्या प्रती असणारा आदर, या सगळ्या घडामोडी गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात घडल्या. आणि शिवसेना प्रमुखांची शिवसेना पुन्हा एकदा ठाकरे परिवाराच्या हातात कशी येते याचा देखील आपण आता सध्या आढावा घेतो.
मित्रांनो, सुप्रीम कोर्टाची लढाई जिंकणं सोपं काम नव्हतं. उद्धव ठाकरेंच्या हाती पक्षाचं चिन्ह पुन्हा येणं, ठाकरेंच्या हाती पुन्हा सगळं येणं, यासाठी सगळ्यांनी खूप मोठ्या प्रार्थना केल्या होत्या. उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठी एक राजकीय कारकीर्द पणाला लावली होती. आणि त्या दृष्टीने मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून देखील आता ही बातमी ठाकरेंच्या विकासासाठी, ठाकरेंच्या अजरामरतेसाठी आणि शिवसेनेच्या पुन्हा निकालासाठी. मित्रांनो, बातमीकडे आपण येऊया. आता जी महत्वाची बातमी आहे, एखाद्या पक्षाला, एखाद्या आमदारांना जेव्हा आपण एखाद्या पक्षातून दुसऱ्या पक्षात जातो तेव्हा त्या आमदारांना पक्षांतर्गत बंदीच्या कायद्याच्या कचाट्यात देऊन त्याच्यावरती कारवाई करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला, सर्वोच्च न्यायालयाला असल्याचं आपण पहिल्यांदा किती वेळा पाहिलंय. आणि अगदी तशाच प्रमाणामध्ये जर एखाद्या पक्षातून 2/3 पेक्षा जर कमी आमदार जर एकाच वेळी जर त्यांनी बंड केला असेल आणि ते आमदार जर सुद्धा नसतील तर ते बंड असते आणि ते बंड यशस्वी नसते. 2/3 नेत्यांनी एकाच वेळी पाठिंबा काढायला हवा. परंतु एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळेस बंड केलं होतं, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये शिवसेना फुटली होती, पहिल्या रात्री एकनाथ शिंदेसोबत फक्त 16 आमदार होते. एकनाथ शिंदे यांच्यासह इतर आमदार त्यांच्यासोबत कधीच नव्हते. आणि मित्रांनो, हाच कळीचा मुद्दा सध्या येतोय. पुढील 2 दिवसानंतर, बंडाच्या 2 दिवसानंतर काही आमदारांनी एकनाथ शिंदे यांना संपर्क साधला, तेव्हा तिथे प्रवेश करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या बंडाला आम्ही सहभागी होतो असं सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र सुरुवातीला एकनाथ शिंदे हे स्वतः आणि 15 आमदार यांनाच घेऊन ते सुरत मार्गे गुवाहाटीला निघाले होते आणि त्यांनी शिवसेनेचे 2 तुकडे देखील तेवढाच केले होते. मित्रांनो, हे शिवसैनिकांना, नेत्यांना आवडलेलं नव्हतं. आणि आता मित्रांनो, सुप्रीम कोर्ट देखील यावरती जोरदार ताशेरे मारणार आहे. आणि ज्या वेळेस बंड केलं त्यावेळेस 16 आमदार, 2/3 बहुमत त्यांच्याकडे नव्हतं आणि त्याच आमदारांनी थेट ठाकरेंना पाठिंबा दिला. आगामी काळामध्ये आपणाला मंत्रिपद मिळेल, एखादी आमदारकी मिळेल, खासदारकी मिळेल, या सगळ्या संदर्भाला घेऊन आमदार खासदार तिथे त्यांच्या मदतीला पोहोचले. मात्र मित्रांनो, आता गणित उलटी फिरलीत आणि सुप्रीम कोर्टातून आता मात्र ठाकरेंना दिलासा मिळतोय. तर शिंदेच्या शिवसेनेची घरघर आता सुरू झाल्याचं यावरून सध्या तरी जाणवत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड केलेले एकनाथ शिंदे यांच्या समोरचे 16 आमदार अपात्र होणार ही महाराष्ट्राच्या राजकारणातली सगळ्यात मोठी घडामोड आहे. आणि हे आमदार अपात्र करण्यासाठी सध्याच्या सर्व देशांकडून सगळ्यात मोठा दावा शिवसेनेच्या वकिलांनी केला आहे. सुरुवातीला 16 आमदार गेले होते, ते आमदार पुरेसे नव्हते, ते आमदार 2/3 असा बहुमताचा आकडा पार करत नव्हते. तेव्हा या सगळ्या आमदारांना अपात्र करा अशी उद्धव ठाकरे यांची मागणी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे होती. आणि आता सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती येऊन ही लढाई पोचली. तिथे उद्धव ठाकरे आता तशा प्रकारची राजकीय खेळी करण्याच्या तयारीत आहेत. आणि आता मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी नक्कीच ही खूप मोठी बाब असेल. मित्रांनो, इथपर्यंत येऊन पोहोचल्यानंतर 16 आमदार कोण आहेत, त्या 16 आमदारांची नावं काय आहेत, 16 आमदार हे जर अपात्र झाले तर त्यांच्या आमदारकी पण जातील का, त्यांची मंत्रिपद जातील का, एकनाथ शिंदे यांचं उपमुख्यमंत्रीपद जाईल का, या सगळ्या घडामोडींचा आता आपण एक आढावा घेतोय. महाराष्ट्रामध्ये या 16 आमदारांवर जर कारवाई झाली तर शिवसेनेचं बंड यशस्वी होत आहे, आमदार देखील अपात्र होत आहेत, शिवसेना पक्षचिन्ह देखील पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती येत आहे. एकंदरीत तीनही प्रकारची राजकीय समीकरणं ठाकरेंच्या हातामध्ये येताना आपल्याला जाणवत आहेत.
त्यामुळं 16 आमदारांच्या अपात्रतेचा प्रश्न 21 जानेवारी 26 जानेवारी या दिवशी हा निकाल लागेलच. त्या दिवशी उद्धव ठाकरेंचा विजय तुम्हाला अगदी जवळ वाटेल, परंतु तिथे मात्र पक्षचिन्ह हा जर निकाल बदलला, पक्षचिन्ह देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरेल आणि सगळी शिवसेना देखील ठाकरेंच्या नावावर होईल. त्यामुळं आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टात या सगळ्या घडामोडींकडे आपलं सगळ्यांचं लक्ष लागलंय. उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये धनुष्यबाण मिळतोय का, शिवसेना मिळते का? असं जर झालं तर हा शिंदे सेनेसाठी सगळ्यात मोठा फटका असेल. आणि 16 आमदार जर अपात्र झाले तर सगळ्यांनाच आपली पदं सोडावी लागतील. मित्रांनो, पुढील महिन्यामध्ये नेमकं काय घडतंय ते आपण पाहूया. धन्यवाद.